बातमी Mumbai तून. Mumbai मध्ये Marine Drive ते Worli आता फक्त नऊ मिनिटांमध्ये हा प्रवास करता येणार आहे. सागरी महामार्गाचा दुसरा बोगदा हा सोमवारपासून सेवेत दाखल होतोय. मुख्यमंत्र्यांच्या पाहणीनंतर बोगदा खुला होणार आहे. त्यामुळे Marine Drive ते Worli आता फक्त नऊ मिनिटांमध्ये हा प्रवास करता येणार आहे. त्यामुळे प्रवासासाठी लागणारा वेळ हा वाचणार आहे. Marine Drive ते Worli आता फक्त नऊ मिनिटात प्रवास होईल. दुसऱ्या बोगद्याचं काम सुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि हा बोगदा सेवेत दाखल होतोय. त्यानंतर हे संपूर्ण अंतर अवघ्या नऊ मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. Marine Drive ते Worli हे संपूर्ण अंतर केवळ नऊ मिनिटात पार करता येईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडलेत. अनिल, Marine Drive ते आता Worli हे अंतर केवळ नऊ मिनिटात पार करता येणार आहे. अधिकची माहिती या संदर्भात.
नक्की जगदीश, पाहायचं झालं तर ऐन पावसाळ्यामध्ये मुंबईकरांना दिलासादायक बातमी म्हणजे ते म्हणजेच की मुंबईकरांना कुठेतरी वाहतूक कोंडी असेल किंवा जे पाणी साचतं यांना कुठेतरी आता दिलासादायक बातमी म्हणजेच की आपण पाहू शकतो दक्षिण Mumbai ला जोडणार दक्षिण Mumbai ला जोडणार म्हणजे उत्तर Mumbai Marine Drive ते Worli हा जो कोस्टल रोडचा जो बोगदा आहे आज मुंबईकरांसाठी खुला होणार आहे. दुपारच्या दरम्यान मुख्यमंत्री या बोगद्याची पाहणी करतील व हा बोगदा मुंबईकरांना सेवेसाठी रुजू होणार आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर याच्या अगोदर आपण पाहू शकतो एक पदरी म्हणजेच की Worli ते Marine Drive असा हा बोगदा खुला होता. मात्र आज मुख्यमंत्री स्वतः या बोगद्याची पाहणी करून Marine Drive ते Worli हा बोगदा आता Mumbai साठी खुला होणार आहे. एकंदरीत दिलासादायक बातमी बातमी म्हणजेच की पाहू शकतो आपण याच मरीन कोस्टल रोडचे जे काम आहे ते नव्वद टक्के पूर्ण झालेले आहे. एकंदरीत येणाऱ्या दिवसामध्ये मुंबईकरांना जे दहिसर ते वांद्रे असेल, वांद्रे ते Marine Drive असा कुठेतरी दिलासादायक प्रवास होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी मात्र अनिल, Marine Drive ते Worli हा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी, वाहन धारकांसाठी किती महत्वाची बातमी आहे?
जगदीश जगदीश पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो कुठेतरी Mumbai मध्ये वाहन चालकांना जे वाहतूक कोंडीला वारंवार सामोरं जावं लागत होतं, मात्र आपण पाहू शकतो अवघ्या नऊ मिनिटांमध्ये Worli ते Marine Drive असेल आणि Marine Drive ते Worli असेल हा अवघ्या नऊ मिनिटांमध्ये प्रवास होणार.
हो
आणि विशेष म्हणजे या जो प्रवास आहे, जो बोगदा, या बोगद्यामध्ये कोणताही टोल आकारला जाणार नाहीये आणि सुखद असा प्रवास या बोगद्यातून होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
जी
जगदीश.
अनिल, तुम्ही असेच जोडले गेले राहा.